कांदा बाजारावरील आपली पकड सैल करायला केंद्र सरकार जराही तयार नाहीये. लोकसभेच्या प्रचारात सगळ्या देशाला गॅरंटी देणारे आपले पंतप्रधान कांदा निर्यातीची मात्र गॅरंटी देतच नाहीयेत. देशातील ग्राहकांना कांदा स्वस्त मिळावा यासाठी सरकारने स्वतः कांदा खरेदी करून विक्री सुरू केली. पण आता बांगलादेश आणि युएई मधील ग्राहकांना देखील स्वस्त कांदा पुरवण्यासाठी सरकार स्वतः निर्यात करणार आहे. आता तुम्ही म्हणाल, सरकार स्वतः निर्यात करणार म्हणजे सरकारचा हेतू असेल की तिथं कांद्याचे भाव कमी राहावेत म्हणून. पण बांगलादेश आणि युएई मधल्या ग्राहकांना स्वस्त कांदा देण्याचा संबंध काय आणि स्वतः सरकार ही निर्यात का करणार आहे? तर हाच सगळा संबंध मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, AgriCola चॅनल कांद्याच्या प्रत्येक घडामोडींवर अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवून आहे. कांद्याची प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत ताबडतोब पोहोचवत आहे. त्यामुळे तुम्हाला अशाच बिनचूक अपडेट्स या पुढे सुद्धा हव्या असतील तर AgriCola चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून व्हिडिओ नोटिफिकेशन सुद्धा सुरू करा. कांदा निर्यातीवरून काय काय चर्चा, तर्कवितर्क, अफवा पसरवल्या होत्या ते आपण मागच्या दोन आठवड्यात चांगलंच अनुभवलंय. त्यावर आपण काही व्हिडिओ देखील केलेत ज्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आपले नेते आणि मंत्री शेतकरी आणि शेतीच्या धोरणावर किती लक्ष ठेवून असतात, त्यांना दिल्ली दरबारी किती महत्व आहे याची जाणीव आपल्याला झालेलीच आहे. सरकारी धोरणात बाबूशाहीची चलती असते हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. पण यात बळी जातो तो शेतकऱ्यांचा. कांदा निर्यात बंदीवरून सुरू झालेल्या या गोंधळाचा शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. केंद्र सरकारने नुकत्याच दोन अधिसूचना काढल्यात. पहिली अधिसूचना बांगलादेशला पन्नास हजार टन कांदा निर्याती संदर्भात आहे, तर दुसरी युएईला कांदा निर्यातीची. युएईला चौदा हजार टन कांदा निर्यातीला केंद्रानं परवानगी दिली. या दोन्ही देशांना नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट लिमिटेड अर्थात एनसीईएल या सरकारी संस्थेच्या माध्यमातून निर्यात होणार आहे. म्हणजे खासगी निर्यातदारांना निर्यातीची परवानगी देण्यात आलेली नाही, अर्थात सरकारच निर्यात करणार आहे. त्यातही बांगलादेशला निर्यात करताना कालमर्यादा घालून दिलेली नाही, पण युएईला निर्यात करताना कालमर्यादा घालून दिली आहे. म्हणजे युएईला जी चौदा हजार टन कांदा निर्यात होणार आहे ती प्रत्येक तिमाही तीन हजार सहाशे टन याप्रमाणे होईल. म्हणजेच एका तिमाहीला तीन हजार सहाशे टनांपेक्षा जास्त कांदा निर्यात होणार नाही. म्हणजे चौदा हजार टन कांदा निर्यात करायला पुढचं वर्षभर तरी लागेल. सरकारनं कांदा निर्यातीला परवानगी दिल्यानंतर खरं तर ही प्रक्रिया खुली व्हायला पाहिजे होती, म्हणजे निर्यातदारांच्या माध्यमातून निर्यात व्हायला हवी होती. पण निर्यातदारांना परवानगी दिली किंवा निर्यातच खुली केली तर कांदा दरात वाढ होईल याची चाचपणी सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवल्याची पुडी सोडून केली. भाव वाढणार हे निश्चित झाल्यावर सरकारनं आपणच निर्यात करण्याचं ठरवलं. एनसीईएल ही नाफेड आणि एनसीसीएफ सारखी सरकारी संस्था आहे जी सरकारसाठी निर्यात करते. बरं, सरकारच्या अधिसूचनेत एनसीईएल ची खरेदी आणि प्रत्यक्ष निर्यात कशी असेल याबाबत काही स्पष्टता नाही. म्हणजे या प्रक्रियेत व्यापारी आणि निर्यातदारांना सोबत घेणार की स्वतःच सगळी कामं करणार हेही स्पष्ट नाही. निर्यातदारांच्या मते एनसीईएल स्वतः निर्यात करू शकते, तर कांदा खरेदी नाफेड किंवा एनसीसीएफ करू शकतं. म्हणजेच खरेदीपासून ते निर्यातीपर्यंत सर्व प्रक्रिया सरकारच राबवणार. आता नाफेड आणि एनसीसीएफ ची खरेदी कशी चालते यावर वेगळं काही बोलायची गरज नाही. नाफेड आणि एनसीसीएफ आताही खरेदी करतच आहे, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाही. ही खरेदी सध्या भाव पाडण्यासाठीच आहे हे स्पष्ट झालंय. त्यामुळे हा कांदा निर्यात होताना खुल्या बाजाराला जो आधार मिळायला पाहिजे तो मिळणार नाही. म्हणजेच निर्यात होणारा कांदाही स्वस्तच राहील. सरकारने अधिसूचना काढल्यानंतर कांदा भाव पंधराशे ते अठराशे रुपयांच्या दरम्यान पोहोचेल. तसंच या पुढील काळात कांदा आवक जास्त वाढण्याची शक्यताही कमीच आहे. त्यामुळे कांदा भावावर दबाव वाढण्यासारखी परिस्थिती दिसत नाही. त्यातच रब्बी हंगामातील कांदा लागवड घटलेली आहे. तसंच पिकाला कमी पाणी, वाढती उष्णता आणि अनेक भागात नुकताच झालेला पाऊस याचाही फटका बसलाय. त्यामुळे आणखी काही आठवडे सध्याच्या भावात शंभर ते दोनशे रुपयांचे चढउतार होऊ शकतात असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये बिनधास्त सांगा. तसंच तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.